गणेशोत्सव म्हटलं की कोकणात जाण्यासाठी चाकरमानी आतुरतेले असतात. पण सध्या उपलब्ध असलेले वाहतुकीचे पर्याय म्हणजे रेल्वे किंवा रस्ते वाहतूक या दोन्हीमुळे होणारी गर्दी आणि अडथळे पाहता एक तिसरा पर्याय असावा असे प्रत्येकाला वाटतं. आणि आता हे स्वप्न लवकरच साकार होणार आहे, कारण यंदाच्या गणेश उत्सवासाठी कोकणात जाण्यासाठी जलवाहतुकीचेही पर्याय उपलब्ध असणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. नमस्कार, मी पवन हळदीपूरकर आणि तुम्ही पाहता The Rapchik Show. कोकणात जाण्यासाठी सध्या केवळ रेल्वे आणि रस्ते वाहतुकीचे पर्याय उपलब्ध आहेत. पूर्वीच्या काळात आपण आपल्या आजी आजोबांकडून ऐकलं असेल की त्यावेळी लोक खूप मुंबईहून कोकणात बोटीने प्रवास करायचे. पण एका मोठ्या दुर्घटनेनंतर जलवाहतुकीचा हा पर्याय कायमचा बंद झाला. ती दुर्घटना म्हणजे Ramdas boat दुर्घटना. 17 जुलै 1947 रोजी मुंबईच्या भाऊच्या धक्क्यावरून रेवस येथे निघालेली रामदास नावाची बोट सुमारे 9 किलोमीटर समुद्रात गेल्यावर एका प्रचंड लाटेच्या विळख्यात अडकली आणि समुद्रात बुडाली. या दुर्घटनेत सुमारे 625 जणांचा मृत्यू झाला. या भीषण घटनेनंतर जलवाहतुकीचा हा पर्याय बंद करण्यात आला होता. पण यंदा गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात जाणाऱ्या लोकांची वाढती संख्या लक्षात घेता आणि उपलब्ध असलेले पर्याय म्हणजे रेल्वे किंवा रस्ता वाहतूक हे अपुरे पडतात. रेल्वेच्या मर्यादित आरक्षणामुळे आणि प्रवाशांचे अधिक संख्या यामुळे चाकरमानांची मोठी परवड होते. पण आता ही परवड थोडी का होईना कमी होईल असं दिसत आहे, कारण मत्स्य व बंदर विकास मंत्री Nitesh Rane यांच्या संकल्पनेतून चाकरमान्यांना परवडेल अशा दरात जलमार्ग कोकणात रत्नागिरी, मालवण आणि विजयदुर्ग प्रवास करता येणार आहे. मुंबईतील mazgaon dock येथून कोकण असा जलवाहतुकीचा पर्याय यंदा चाकरमान्यांसाठी उपलब्ध असणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने हायटेक M2M बोट या प्रवासासाठी वापरण्यात येणार आहे. या बोटीने सुमारे 3 तासात रत्नागिरी आणि 4.5 तासात मालवण व विजयदुर्ग असा प्रवास शक्य होईल. सुमारे 75 वर्षापूर्वी झालेल्या अपघाताची आठवण आजही मनात आहे. पण आजच्या युगातील आधुनिक यंत्रणाही तितक्याच सुरक्षित व प्रगत आहे. त्यामुळे हा पर्याय निवडायचा की नाही हे पूर्णपणे तुमचं वैयक्तिक मत ठरेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.